महागाव आणि उमरखेडच्या मधला हा कोठारी गावातून एक जणाचा मेसेज होता. तर उटी, कोठारी, हिंगणी, नंदगव्हाण, चिल्ली एवढे 5 गावं कव्हर करूयात. थोडा डोंगराळ प्रदेश आहे. उजव्या हाताला पूर्वेला वर्तमान रस्ता, पश्चिमेला डाव्या हाताला नदी. उटीच्या उत्तरेपासून नदीपात्रापासून टॉवर लाईनच्या पश्चिमेपासून समांतर उटीकडे रस्ता. उटी म्हणजे इथं गुगलमध्ये दिसतंय सॅटेलाईट व्ह्यूमध्ये. गाव स्थानिकांनी पडताळून पाहावं. पुढं नदीच्या वळणाला पानवठ्याच्या आणि टॉवर लाईनच्या समांतर मधोमध रस्ता. नदीचे वळणं ह्या इथे झाडांच्या लाईनी दिसत आहेत. ते शेजारील शेतामधून वेडेवाकडे वळणं ओढ्याचे खुणगाट बांधायला मदत करू शकतात. परत नदीपात्राकडं हिंगणी गावातून टॉवर लाईनच्या पश्चिमेपासून इथं नदीपात्र ओलांडताना ही नागमोडी ओढा नदी जे काय आहे ते इथं टॉवर लाईनला कोठारी गावाच्या आणि टॉवर लाईनच्या मध्ये. परत पुढे नागमोडी नदी ओलांडताना सामाजिक वनीकरणचा बहुतेक हा डोंगर असावा. पुढे परत टॉवर लाईन क्रॉस करताना इथे झाडीच्या लगत टॉवर लाईन परत समांतर, परत पुढे नंदगावांच्या इथं टॉवर लाईनच्या शेजारून या दाट झाडीच्या ह्या नक्षा लक्षात ठेवा, जेणेकरून आत्ता दाखवत आहेत.
चिल्ली गावाची ही नागमोडी. इकडं रस्ता, टॉवर लाईन आणि मार्गिका. टॉवर लाईनपासून मग व्हिडिओमध्ये सुकाळी गावापासून परत आता उत्तरेला आणखीन क्लोजअपमध्ये जाऊयात. इकडे उजव्या हाताला कोपऱ्यात रस्ता, टॉवर लाईन क्रॉस करताना मार्गिका डांबरी रोडच्या इथून. ज्यावेळेस गुगलवरती पाहाल तर असेच नागमोडी नदी वजा दिसेल, ओढे बंधारे देखील दिसतील. हे जे टॅक्स शेव आहेत हे सुद्धा दिसतील. झाडी ह्या नक्षा अशाच दिसतील. ह्याच्यावरून तर्क लावत लावत सुकाळीपासून पुढे उटीकडे आपण मार्गक्रमण करत आहोत. दाट झाडीचा प्रदेश, एकदम घनदाट झाडी, टॉवर लाईन बाजूला, कधी समांतर कधी नागमोडी. टॉवर लाईन असो अगर नदीपात्र असो. हा रस्ता सामाजिक वनीकरणाच्या टेकडीपासूनचा. डाव्या बाजूला कोरडे शेततळे दिसते, उजव्या बाजूला भरलेले. हे नदी ओलांडतानाचा प्रदेश, हे कोठारी गाव. टॉवर लाईन परत क्रॉस करताना नदीपात्रालगत वेडीवाकडी वळणे खुणांसाठी. उत्तरेकडून दक्षिणेकडे अगोदर आणि आता दक्षिणेकडून उत्तरेकडे. उटी ते सुकाळी आणि आता सुकाळी ते परत उटीकडे आपण. हे झाडीची रांग लक्षात ठेवा डांबरी रोड लगत.
होती नदीपर्यंत. खेड जवळजवळ चिल्ली गाव परिसर तर लक्षात आला असेल. 2-3 दिवसातले व्हिडिओ पहा. 15 महिन्यापासूनचा पाठपुरावा महागाव भागातील शेतकऱ्यांचा सुद्धा वेळोवेळी प्रतिसाद. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कमेंटमध्ये आपलं गाव, तालुका आणि गुगल लोकेशन पाठवा. आपला व्हिडिओ हवा असेल तर. दुसरं व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती संदेश पाठवा, जेणेकरून आपल्याला इत्यंभूत माहिती पुरवता येईल. इतर बातम्यांसाठी मार्गे कधी चालू होणार आहे काय, तर गव्हर्मेंटतर्फे तसं जाहीर करण्यात येईलच. बरेच जण कमेंटमध्ये विचारतात काम कधी सुरू होणार आहे.
तर मला जास्तीत जास्त आनंद हा मार्गिका समजावून सांगण्यामध्ये, दाखवण्यामध्ये मिळतो, जेणेकरून आपली वाडवडिलांची आजूबाजूची परिसरातील जमीन आपण टिकवून ठेवू शकू, एवढंच यामागचं ध्येय आहे. बाकी सरकार दरबारी आपला लावाजमा असेलच, तिकडून अपडेट घ्यायला काही हरकत नाही. धन्यवाद.